पोलिसाकडून महिला पोलिसावर 5 वर्ष लैंगिक अत्याचार झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. फोटो व्हायरल करण्याची धमकी देत सतत अत्याचार हा पोलीस करत होता. पोलीस उपनिरीक्षकाविरोधात गुन्हा दाखल झालाय. नवी मुंबईतील पनवेलमधून अतिशय धक्कादायक बातमी ही समोर येते. महिला पोलिसावर गुंगीचं औषध देऊन तिच्यावर लैंगिक अत्याचार करण्यात आले. आधी जातीवाचक शिवीगाळ केल्याप्रकरणी पोलीस उपनिरीक्षकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. तक्रारीवरून पनवेल तालुका पोलीस ठाण्यामध्ये बलात्कार आणि ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. 2020 साली नेर येथे गुंगीचं औषध टाकून लैंगिक अत्याचार करण्यात आला. त्यावेळी महिला पोलीस कर्मचाऱ्याचे अर्धनग्न फोटो देखील काढून ठेवण्यात आले आणि सदर फोटो व्हायरल करण्याची धमकी देत लग्नाचा आमिष दाखवत मागील 5 वर्षापासून हा आरोपी या महिलेला त्रास देत होता. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर तपशील आपण जाणून घेऊयात. कविता लोखंडे आपल्या प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. कविता, अतिशय धक्कादायक बातमी ही समोर आलेली आहे. काय नेमकं पोलीस तपासामध्ये समोर आलेलं आहे आणि ही घटना साधारणतः कधीची आहे?
नक्कीच तेजस, ही धक्कादायक घटना जी आहे ती नवी मुंबईतील पनवेलमधून आपल्या समोर येते. एकंदरीत ही महिला पोलीस कर्मचारीला जे आहे ते गुंगीचं औषध देण्यात आलं होतं. 2020 साली हे गुंगीचं औषध देऊन जे आहे तिच्यावर लैंगिक अत्याचार करण्यात आला होता आणि त्यानंतर जे आहे तिचे अर्धनग्न फोटो जे आहे ते काढण्यात आले होते आणि आता जे आहे त्या पोलीस उपनिरीक्षकाविरोधात जे आहे ते गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पनवेल तालुका पोलीस अधिक तपास करताना आपल्याला पाहायला भेटतात. एकंदरच या पोलीस उपनिरीक्षकाने जे आहे हा जो प्रकार आहे, धक्कादायक घटना जी आहे या पोलीस अधिकाऱ्याकडूनच झालेली आहे. एकंदरच बघायला गेलं तर ह्या पोलीस कर्मचाऱ्याचे हे फोटो जे आहेत ते 2020 साली काढून ठेवले होते आणि आता जे आहे हे फोटो व्हायरल करण्याची आणि त्याचबरोबर जातीवाचक जी आहे ती शिवीगाळ देखील या पोलीस उपनिरीक्षकाच्या आईने केलेली आपल्याला पाहायला भेटते. आणि आता जे आहे पनवेल तालुका पोलीस स्टेशनमध्ये जे आहे या संदर्भात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पनवेल पोलीस जे आहेत ते या प्रकरणाचा अधिक तपास करताना जे आहेत आपल्याला पाहायला भेटतात.
अगदी धन्यवाद कविता, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.